akole तालुक्यातून आणि Sangamner तालुका, इगतपुरी तालुका, जुन्नर तालुका येथून आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचं मनापासून मी आभार मानतो, धन्यवाद देतो. आज अक्षयजी मुळूक हे या आखाड्याचं समालोचन करतायत आणि नरके सरांच्या माध्यमातून या सुंदर अशा आखाड्याचं नियोजन झालं. आलेल्या सर्व पैलवानांसाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण ते आले नसते तर ह्या आखाड्याला शोभा नसती आणि तुम्ही आले नसते तर आखाड्याला मजा आली नसती. दरवर्षी आपण 3-4 वर्षापासून हा आखाडा भरवतो. सगळ्या पैलवानांनी आणि कुस्ती शौकीनांनी लक्षात ठेवायचा की 24 तारखेला माझा वाढदिवस असतो आणि 25 तारखेला आखाडा असतो. दरवर्षी हा आखाडा मी जिवंत आहे तोपर्यंत केला जाईल. आणि पैलवान इथं जेवढे येतील त्यांना कधीच फिरून पाडलं नाही, प्रत्येकाची एक तरी कुस्ती होणार. आज पंजाब विरुद्ध महाराष्ट्राची शेवटची कुस्ती होते. आपण कुस्तीचा सगळेजण आनंद घेणार आहे. 2019 ला एक कुस्ती झाली, कुस्ती कशी चितपट झाली, झाली ना, वासना नाही ठेवली पैलवानाला. आणि आता 2024 ची कुस्ती आहे, त्या कुस्तीसाठी तुमच्या सगळ्यांची साथ लागणार आहे. कारण मी पैलवान नाही, तुम्ही सगळे पैलवान आहेत. त्यावेळेला बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिला आणि बाबासाहेबांनी हे पण सांगितलं की आपलं मतदान विकू नका. भाजी भाकरी इतकी मतदानाची किंमत नाही, आजच्या भाषेत चपटी फिफ्टी इतकी, खांडा इतकी मात्र या मतदानाची किंमत नाही. 1000-500 ला मत विकाल तर 5 वर्ष, जसे 40 वर्ष पस्तावले तसं 5 वर्ष पस्तावं लागणार. आणि म्हणून ह्या निमित्तानं तुम्हाला सांगतो की ऑक्टोबर मध्ये निवडणुका राहतील, आता लोकसभेची निवडणूक राहील. प्रत्येक निर्णय तुम्हाला घ्यायचा, तुम्ही शिकलेले सवरलेले आहे, समाजामध्ये वावरणारे आहे. 1800 कोटीचा निधी ह्या akole तालुक्यासाठी आणला. मुळा, प्रवरा, आढळा, पठार, आदिवासी भाग या सगळ्या भागामध्ये रस्त्याची कामं चालू आहेत. काही ठिकाणी नाही, तिथं चालू होणार. परत एकदा सांगतो, ज्या गावात काम नाहीये, ज्या वाडीत काम नाहीये, त्यांनी मला येऊन भेटायचं आणि त्या गावाला, त्या वाडीला काम घेऊन जायचं. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट याच्यावरच तुमचं 40 वर्षाचं, 70 वर्षाचं राजकारण चालू होतं. स्वातंत्र्याचे 75-76 वर्ष झाले तरी आतापर्यंत तुम्हाला स्मशानभूमी देतो, तुम्हाला शाळा देतो, गावाला सभा मंडप देतो, याच्या पुढचं कुणी काही बोलतच नव्हतं. आपण ह्या काळामध्ये रुंदीकरणासह रस्ते केले, पर्यटनाला चालना दिली. काही दिवसात उपजिल्हा रुग्णालय अकोल्यामध्ये होणार आहे. देवीचा घाट फोडायचा आहे, तोलारकिंड फोडायची हे माझी स्वप्न आहे. मुळाखोऱ्यावरती लोअर आंबीत बांधायचे हे माझं स्वप्न आहे. मगाशी माझ्यावरची जीवनावरची चित्रफीत पाहिली, हा काही पार्ट आहे. दिवसभरात मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, फक्त मी 4-5 तासाची झोप घेतो. 24 तास जनतेमध्ये जेव्हा जमल तेव्हा जनतेमध्ये जेवढं करता येईल तेवढं केलं आहे. आणि शेवटच्या श्वासापर्यंत सांगतो की तुम्ही मला एवढं मोठं केलंय, त्यामुळं मी आयुष्यात कधी उपकार विसरणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत ह्या मतदारसंघासाठी, या तालुक्यासाठी झटत राहील. सर्वात महत्वाची बाब, आदिवासी धनगरांचा जो मुद्दा आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आवाज उठवला, सगळे आमदार भिडलो, संघटनांनी याचिका टाकली आणि आता मागच्या आठवड्यामध्ये धनगरांची याचिका फेटाळली गेली आहे. एकदा याचिकाकर्त्यांसाठी आणि आमदारांसाठी टाळ्या वाजवा, नाही तर आतापर्यंत धनगर विरुद्ध आदिवासींचा मुद्दा उठून बऱ्याच जणांनी मतं मिटवली. हा सगळा आतापर्यंत फक्त मतासाठीचं राजकारण चालायचं. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पहिल्यांदा राघोजी भांगरेंचं नाव घेतलं, राया ठाकराचं नाव घेतलं, लक्षा ठाकराचं नाव घेतलं आणि आदिवासींचा आवाज बुलंद केला. मागच्या वेळेला मराठा समाजाचं आरक्षण डिसेंबरचं अधिवेशन होतं, मराठा बांधवांचा आवाज उठवला, पण त्याबरोबर ओबीसींवरती अन्याय नाही झालं पाहिजे हे पण ठासून सांगितलं. म्हणजे आमदार कसा असावा ही माझ्या तोंडानं मी कौतुक करत नाही, परंतु पहिल्या टर्मचा आमदार 2 वर्ष करोनात गेली, 1 वर्ष सत्तेच्या बाहेर, पण अजितदादांच्या माध्यमातून या पठ्ठ्याला काही कमी पडलं नाही, म्हणून प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीत, प्रत्येक भागात काम देऊ शकलो. पुढच्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला तर नामदार म्हणून येईन भेटायला तुम्हाला, आणि जसा असेल तसा तुमची सेवा करण. उद्या विधानसभेचं अधिवेशन सुरू होते, आता आखाडा संपला की गाडीत बसायचं आणि मुंबईला निघायचं. पण तुम्ही सगळेजण एवढ्या प्रेमानं, एवढं मला वाटतं दुपारी 3-4 वाजेपासून जमायत, खरंच मला तर यायला उशीर झाला. कोतुळमध्ये कार्यक्रम होता, तिथं थांबावं लागलं आणि तरी तुम्ही वाट पाहत बसला. आखाडा कसा खचाखच भरलाय. खरं तर असंच प्रेम, असेच आशीर्वाद तुमचे कायम राहू द्या. मी राजा हरिश्चंद्राच्या नगरीतला सच्चा माणूस आहे. राजा हरिश्चंद्रानं स्वप्नात राज्य दान केलं. मी जेवढे शब्द दिले तेवढे पाळल्याशिवाय राहणार नाही. प्रसंगी जीवाची बाजी लावायला लागली तरी चालेल. परत एकदा तुमचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा.